आणि मी येलो सिग्नल यायच्या 10-12 सेकंद अगोदर समोर गेलेलो आणि तेव्हा या ठिकाणी पोलीसवाल्यांनी माझ्याकडनं 500 रुपयाची फाईन घेतलेली होती. याच्यानंतरचा जो व्लॉग आहे तर तो व्लॉग माझ्या DJI Action 2, जो मी हा ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे ज्याने मी व्लॉग करतोय, त्या कॅमेऱ्यावर असणार आहे. मी देवाजवळ प्रार्थना करतोय की चॅनल लवकर ग्रो होऊन चांगला रिस्पॉन्स भेटला पाहिजे आणि तुम्ही पण करा माझ्यासाठी प्रार्थना. पाऊस असो किंवा नसो, प्रॉब्लेम तर होणारच. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ride With lowkey. आणि आजचा दिवस आशा करतो की आजचा दिवस चांगला जायला हवा, कारण कालचा दिवस तर काही चांगला गेला नाही. सकाळी थंडी, दुपारी ऊन, संध्याकाळी पाऊस आणि रात्रीच्या टायमाला आलेला पूर. पूर म्हणजे एवढा जास्ती पूर नव्हता काही, पण माझ्या घरासमोर पाणी साचतं खूप, तर तो माझ्यासाठी एक पूरच झाला. मस्त मॉडेल आहे रे गाडीचं, मस्त आहे मस्त आहे. जरा जास्त ट्रॅफिक होऊन जाते रस्त्यामध्ये आणि फोर व्हीलरवाल्यांनी कॉन्स्टंट स्पीडमध्ये चालवलं पाहिजे, तर कोणी मागे कोणी समोर नाही जाता येते तिथनं व्यवस्थित. त्याच्यामुळे मग आपल्याला थोडीशी काही गाडी स्पीडमध्ये करून कट वगैरे घेऊन समोर जावं लागतं. हा रोडवरचा एक्सपेरिमेंट जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. आज कोणी दिसत नाही या ठिकाणी, बहुतेक समोर असतील. आणि पाऊस पडतोय आणि गाडी चालवण्यामध्ये पण खूप प्रॉब्लेम होतोय. एकतर व्यवस्थित रस्त्यावर ब्रेक लागत नाहीयेत आणि हेल्मेटच्या वायझरवर आणि हेल्मेटच्या वायझरवर पाणी येतं जास्ती, त्यामुळे काही दिसत नाही. आणि याच्यामध्ये व्लॉग करताना आपण जेव्हा बोलतो तेव्हा आतमध्ये एवढा फॉग जमा होतो की काहीच दिसत नाही समोरचं. त्यामुळे थोडासा वायझर वरती करून आतमध्ये हवा गेली तर त्या टायमाला फॉग क्लिअर होतो. आणि एकतर पावसाळ्यामध्ये ब्रेक लागत नाही आणि लोकं पण इतके नमुने आहेत की व्यवस्थित गाडी चालवणार नाही, काय नाही. एकतर भीती असते की आपण त्यांना ठोकू की ते आपल्याला ठोकतील, तर उडवून देतील. आणि एकतर सिग्नलचे पालन करत नाहीत लोकं आणि मधातच येऊन जातात, त्यामुळे अजून प्रॉब्लेम होतो. या ठिकाणी लास्ट एकदा येलो सिग्नल आलेला आणि मी येलो सिग्नल यायच्या 10-12 सेकंद अगोदर समोर गेलेलो आणि तेव्हा या ठिकाणी पोलीसवाल्यांनी माझ्याकडनं 500 रुपयाची फाईन घेतलेली होती. हे बघा, या ठिकाणी हे जे पीर साहेब मंदिर आहे या ठिकाणी पोलीसवाले असतात नेहमी, आज नाही येत ते. पाऊस नसला जरी तरी प्रॉब्लेम तर होतोच आहे रस्त्यावर गाडी चालवायला. एक कोणीतरी महाशय येणार, तुम्हाला ब्रेक दाबणार कारण नसताना आणि त्यामागे गाड्या अजून थांबणार. पाऊस असो किंवा नसो प्रॉब्लेम तर होणारच. आणि याच्यानंतरचा जो व्लॉग आहे तर तो व्लॉग माझ्या DJI Action 2 जो मी हा ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे, ज्याने मी व्लॉग करतोय त्या कॅमेऱ्यावर असणार आहे. प्राईस किती आहे, कॅमेरा काय काय फीचर्स देतो याच्यामध्ये आणि बॅटरी बॅकअप कसा आहे, या सर्व गोष्टींवर असणार आहे. आणि ज्या प्राईजमध्ये मी हा कॅमेरा घेतलेला आहे तर त्या प्राईस सेगमेंटमध्ये बेस्ट कॅमेरा एकदम हा. आणि मी माझे जे व्लॉग आहेत ते कशामध्ये एडिट करतो आणि कलर वगैरे कसे ॲडजस्ट करतो ते पण सगळं मी सांगणार आहे. आणि माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, मला काय सुधारणा करायची गरज आहे, हे सगळं तुम्ही मला कमेंटमधनं कळवा.
तशी तर मी सुधारणा करण्याची खूप प्रयत्न करतोय आणि हळूहळू मी करतोय सुधारणा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून मला सांगा तुम्ही की ब्लॉग कसे आहेत आणि काही कोणत्या टॉपिकवर मी ब्लॉग बनवायला हवेत. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आपण केलेल्या सपोर्टबद्दल धन्यवाद. आपलं प्रेम असंच राहूया. आणि मी देवाजवळ प्रार्थना करतोय की चॅनल लवकर ग्रो होऊन चांगला रिस्पॉन्स भेटला पाहिजे. आणि तुम्ही पण करा माझ्यासाठी प्रार्थना. लवकरात चांगला व्हिडिओ घेऊन अपलोड करणार आहे मी तुमच्यासाठी.